पन्नास तुम्ही अलीकडे इथून दाखव, इथपर्यंत पलटा आहे. सर्वे नंबर एकशे तेहतीस मरळक, त्यापैकी आठ एकर सत अठरा गुंठे जमीन होती, सहा एकर सतरा गुंठे आम्ही घेतलेले आहे, एक्क्याऐंशी गुंठे राहिलेले आहे शिल्लक. एक्क्याऐंशी गुंठ्यामध्ये त्यांनी बाजूचे जे जे काय आहे ते चौघजण त्यांनी पंच्याऐंशी गुंठ्यात कब्जा केलेत आणि आमचे दोन वाडीकर साहेबांनी दुसरा एक नंबर एकशे एकतीस आणि एकशे बत्तीस ह्याच्यावर चार चार दोन दोन गुंठ्याचा कब्जा केले आहेत. आम्हाला दोन गुंठे सोडून द्यावा ते चार.
अ, एकंदरीत अ, संबंधित व्यक्तीने अतिक्रमण करण्याचं काय कारण?
आता कारण ते म्हणतात की मला पंच्याऐंशी एक्क्याऐंशी आर आहे, पण मी मोजणी केलं मी पंच्याऐंशी आर आहे तिथं.
न्यायप्रविष्ट प्रकरण कोणतं होतं?
न्यायप्रविष्टी दुसरा अजून गवारे साहेब, संजय गवारे संघ आणि आमचं बी आहे न्यायप्रविष्ट.
चौगुलेचं प्रकरण नेमकं.
चौगुले चौगुले साहेबासंघ एक्क्याऐंशी आठ एकर अठरा गुंठ्याची सौदाटी झाली आमच्या नावानं आणि एक्क्याऐंशी गुंठे दुसऱ्याच्या नावानं झाली गवारे, संजय गवारेच्या. संजय गवारेने कोर्टात केस टाकलेला आहे, त्याला पैसे भरून पाच वर्ष झालं, तेरा लाख रुपये, पण त्यानं उचलाय तयार नाही, त्यानं कोर्टात केस चालू आहे.
संबंधित अतिक्रमण कोण करणारे कोण आहे?
अतिक्रमण करणारे चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, धोंडगे साहेब आणि कदम साहेब, तिघे अजून एक कोणतं नाव माहीत नाही, चौघजण आहे सर.
नाव? सदरील प्लॉटधारक जे आहेत वाडीकर त्यांच्या प्लॉटवर कसं अतिक्रमण?
त्यांच्या प्लॉटवर ते त्यांना दोन सोड दोन प्लॉट सोडून पूर्ण एक्क्याऐंशी गुंठे मी ठेवलो होतं शिल्लक, तर ते दोन प्लॉट धरून बी कब्जा केले सर.
हां, हे अतिक्रमण कोण केलेलं?
हे धोंडगे साहेब, चेअरमन साहेब आणि कदम साहेब.
काय मागणी?
काय मागणी काही सांगणार आहे तर मोजणी करून देतो, सरकारी मोजणी करून देतो, उरली तर देतो स सरकारी मोजणी करून. हेच शब्द आहे, रोज बोललं तर हेच. आता कवा मोजणी करता चार महिने झालं कब्जा करून, आणि मी वाडीकर साहेबाला ऐकून दोन वर्ष झालं.
विकत घेतल्या जागेवर अतिक्रमण केल्याचा आपण आरोप केला होता. नेमकं काय प्रकरण आहे, नेमकं काय निदर्शनास आलं?
हां, माझ्या प्लॉटवर जे अतिक्रमण झालेलं आहे ते बाजूचे प्लॉटधारक जे आहेत, नाही अजून मला को कुठलंच काही माहिती नाही झालेलं आहे, कोणी केलं आहे काय नाही ते. पण ज्याने मला प्लॉट दिला आहे, आजचं माझ्या डोक्यामध्ये रामीनवार आणि प्लॉटधारक डॉक्टर हेच आहेत. हां, पण त्यांच्या म्हणण्यानुसार जर समजा वेगळे असतील, हां, तर त्या त्या लोकांनी आम्हाला मोजून द्यावे आणि त्याच्यासाठी रामीनवार यांनी आम्हाला पूर्णपणे पुढाकार घेऊन सहकार्य करून आमचं आम्हाला जे काय आहे ते काढून द्यावं. आम्हाला कोणी आक्रमण केलं, अतिक्रमण केलं आहे काय नाही ह्याच्याशी आम्हाला काय देणं, आम्हाला आमच्या प्लॉटशी मतलब आहे. ज्या ज्या जेवढ्या रक क्षेत्रफळाचे आम्ही त्यांना पैसे दिलेत, तेवढं क्षेत्रफळ आम्हाला काढून द्यावं कोणाच्याही माध्यमातून.
मूळ माल मालकाची काय भूमिका आहे?
मूळ मालकाची तीच भूमिका आहे की बुवा त्यांना आम्ही बोलून ते काढून देऊ आणि जर समजा त्याच्यातही कमी जास्त जर भरलं तर त्याचे पैसे देऊ, असं हे तुमच्यासमोरच त्यांनी ते बुवा कबूल केलेलं आहे.
आता बोललेले आहेत ते.
हां.
रामीनवरचा आता काही रोल नाही म्हणा ना.